येस, सो राहुल सरांबद्दल मी स्वतः थोडंसं सांगेल.
नमस्कार.
राहुल सर आपले रिसेंट पार्टिसिपेंटच आहेत आणि आपल्या ज्या ग्रुप शिपमेंट असतात, सो त्यात राहुल सर आता काम करतात आपल्या बरोबर. आपल्याकडे आता जी इम्पोर्टची शिपमेंट होती मुलांसाठी बेसिकली, त्यात राहुल सर आपल्या बरोबर काम करतात. अनुभव सर कसा आहे, चांगला का खराब होता? म्हणजे अजून शिपमेंट
चांगला अनुभव सर, चांगला अनुभव आहे. आपल्याला ऍपलचे पॅकिंगच्या बद्दल माहिती मिळाली, कसं ऍपलची प्रोसेसिंग होते तिकडनं, कलेक्शन कसं करतात, सॉर्टिंग कसं करतात, आणखीन त्याचे डॉक्युमेंटेशनचा प्रकार जो आहे तिकडनं कुठल्या कुठल्या प्रकारचं जो डॉक्युमेंट येतात इम्पोर्ट करताना ते कळलं. आता इकडे फायनली जेव्हा अनलोड होईल सोळा तारखेला एक्सपेक्टेड डेटवरती, त्याच्यानंतरची प्रोसेस मग आपल्याला अजून पुढची कळेल.
सर्वांना इव्हन हे देखील मी सांगेल, राहुल सर स्वतः I T मध्ये आता आहेत. ते पण बिझनेस बॅकग्राऊंड मधनं नाही आहेत जेवढं मला माहिती आहे, रिसेंट बॅच मधलेच आहेत आणि I T background मधनच सर आहेत.
बरोबर.
बरोबर सर?
बरोबर सर.
येस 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 तुम्ही तुमच्या प्रोडक्ट बरोबर
हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, म्हणजे मला काही कुठलाही प्रॉडक्ट किंवा बिझनेसचं काहीही नॉलेज नव्हतं. तर इकडे आपण ट्रेनिंग घेतली मागच्या महिन्यात, एप्रिल महिन्यात, आणि त्याच्यामुळे थोडंसं कॉन्फिडन्स लेवल वाढला आणि मग ग्रुप शिपमेंटकडे वळलो. सो that एक फर्स्ट स्टेप मी घेतली इकडे. आणखीन त्याच्यानंतर आता एखादी एक्सपोर्टची पण स्टेप घेणार आहे मी पुढे नेक्स्ट. आणखीन then माझा प्रोडक्ट जर फायनलाइज मी करेन त्या ड्युरेशनमध्ये, तर अकॉर्डिंगली मग मी माझा पार्ट इंडिपेंडेंटली तुमच्या हेल्प थ्रू चालू करेन, अशी इच्छा आहे.
नक्कीच नक्कीच सर.